आपण आता आहोत निवती बीचवर. कोकण पार्श्वभूमी असलेली मालिका, त्यामुळे मी नाही म्हणण्याचा काही प्रश्नच नव्हता. काय गो कसा बरा ना, त्याने त्याचं वधूवर सूचक मंडळाचं कार्ड मला आणून दिलं. अहो म्हटलं हे तुम्ही मला का दिलं? नाही नाही ते तुम्ही म्हणलात ना तुम्हाला बायको नाही. अहो म्हटलं ते सिरियलमध्ये असू दे हो, कधीतरी उपयोगाला येईल. आणि जो कोणी ह्या कार्याच्या मध्ये आडवा येत, मग तो उभा असू दे, आडवा असू दे, चार पायांचा असू दे, दोन पायांचा असू दे, एका डोळ्याचा असू दे, 20 डोळ्यांचा असू दे, पावणारा असू दे, उडणारा असू दे, त्या तिकडच्या तिकडे आडवा कर, वडाची साल पिंपळाक आणि पिंपळाची वडाक लाव रे महाराजा. होय महाराजा. आणि सगळ्यांका भरभरून यायचे रे महाराजा. होय महाराजा. Thank you.
नमस्कार, मी दीपाली म्हात्रे. लोकमत फिल्मीमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. खरं तर कोकणच्या इथे आहोत आणि कोकणच्या बीचवर आलो नाही असं शक्यच नाही आहे, म्हणून आपण कुडाळ येथील एका बीचवर आलोय. माझ्यासोबत आता vaibhav सर आहेत. स्वागत आहे लोकमत फिल्मीमध्ये. आणि कुठे आलोय आपण एक्झॅक्ट आम्हाला ऐकायला आवडेल.
आपण आता आहोत निवती बीचवर आणि हा काय म्हणतो तुम्ही पाहत असाल, एक छोटा बीच आहे पण अत्यंत वर्जिन आणि म्हणजे आपल्याला जसा बीच हवा असतो ना, आयसोलेटेड, या टाईपमधला हा बीच आहे. आम्ही आता नुकतंच बोंबिलवाडी या सिनेमाचं शूटिंग इथे आम्ही केलं होतं आणि इथे आमचं आता सिरियलचं शूट पण असणार आहे, पण ते पुढच्या 1-2 दिवसामध्ये असेल इथे.
ओके. ओके.
पण कोकण म्हटल्यानंतर तुम्हाला बीच, समुद्र, वाळू, इथले मासे आणि ह्या सगळ्या गोष्टी अपरिहार्यपणे असतातच. सो आम्ही इथे आता आहोत.
नक्कीच. आणि माझ्या मते कोण होतीस तू काय झालीस तू या मालिकेचं शूट आता सुरू होणार आहे. खरं तर याच बीचवर आहे vaibhav सर की दुसरीकडे कुठे?
नाही, इथे पण आहे, अजून 1-2 बीच आहेत. भोगव्याचा एक बीच आहे, तिथे असणार आहे. झारापला शूटिंग असणार आहे.
ओके.
कुडाळमध्ये जे कुडाळच्या जवळ लक्ष्मीनारायणाचं मंदिर जे आहे तिथे शूट असणार आहे. कोकणामध्ये आम्ही एक छान काय म्हणतो आपण त्याला, एक घर पाहिलेलं आहे, ज्याच्यामध्ये माझं घर जिथे असणार आहे ते आहे.
हां. अच्छा.
त्यामुळे पुढचे एक 10-12 दिवस धमाल आहे इथे.
<laughs> पण vaibhav सर, कोकणशी फार वेगळं कनेक्शन आहेच, पहिल्यापासूनच ती भाषा जपायचा एक प्रयत्न आहेच. आणि आता ही मालिका बऱ्याच वेळेला मालिकांमध्ये ही भाषा आली आहे आणि त्या मालिका हिट ठरल्यात. काय वाटतं जेव्हा ही मालिका आली तुमच्याकडे आणि पुन्हा ही भाषा प्रेक्षकांसमोर आणायची आहे, वेगळेपण काय असणार आहे आणि vaibhav सरांनी का स्वीकारली ही मालिका?
<laughs> खरं सांगू म्हणजे मी कोकण हा फार काय म्हणतो ते आमचं अद्वैतच आहे. आणि मालवण खरं तर हा वेगळा प्रांत आहे कोकणातला आणि आमचा रत्नागिरी जिल्हा, त्यातून संगमेश्वर तालुका हे वेगळा आहे. संगमेश्वर भाषाही वेगळी आहे.
मालवणी वेगळी आहे पूर्णतः. पण मला तो फ्लेवर माहिती आहे त्या भाषेचा, कारण माझं बालपण या पट्ट्यातच गेलं आहे. कॉलेजचं सगळं देवगडला आम्ही येत असू कॉलेजच्या कॉम्पिटिशनसाठी, सो मालवणी मला माहिती आहे. ही मालिका स्वीकारण्याचं कारण तेच आहे की जेव्हा तुम्हाला एक मोठं चॅनल जे सातत्याने गेली 4-5 वर्ष तुम्ही पाहताय की जे टॉपला आहे आणि ज्यांनी अत्यंत श्रम करून ते यश मिळवलेलं आहे, तर मला वाटतं की अशा चॅनलबरोबर आपण जोडले जाणं ही खूप छान गोष्ट असते. मी याच्या अगोदर वेगळ्या चॅनलवर अनेक वर्ष काम केले, ते चॅनल सोडून मी दुसरीकडे कुठेही काम नाही केलं. मला प्रामाणिक राहायला आवडतं शक्यतो, म्हणजे जे प्रोड्युसर्स असतील म्हणा किंवा चॅनल असेल म्हणा, मी त्यांच्याबरोबर काम करत राहतो नेहमी. सो स्टार प्रवाह हे एक असा आता असं चॅनल आहे की जे ना खरंच त्या अर्थाने माणूस पण जपणार आहे. त्यांचे शोसुद्धा बघा, त्यांच्या शोमधनं सुद्धा ते अनेक याच गोष्टी तुम्हाला दाखवताना दिसतात. आणि ते अगदी स्पॉटबॉयपासून ते मोठमोठ्या प्रोडक्शन हाऊसेसच्या काय म्हणतो आपण त्याला बॉसेसपर्यंत आणि त्यांच्या त्या कंपन्यातल्या त्या EP BP ह्या सगळ्या लोकांबरोबर, कलाकारांबरोबर त्यांचं एक खूप चांगलं नातं असतं. आणि विशेषतः मला वाटतं ते माणुसकी सगळीकडे जपण्याचा प्रयत्न करतात. तर ती गोष्ट मला फार महत्त्वाची वाटली या त्यांच्याशी बोलताना असेल की त्यांच्याशी अनेक गोष्टींचं डील करताना असेल. सो मला ती गोष्ट फार महत्त्वाची वाटते. आणि म्हणून आणि विशेषतः म्हणजे सतीश राजवाडे हा अत्यंत काय म्हणतो काबिल आणि हुशार माणूस स्टारला मिळालेला आहे. आणि आपण गेली 5-6 वर्ष बघतोय की ते सगळे लोक काय पद्धतीने, अर्थात स्टार समूह खूप मोठा आहे, त्यातलं एक स्टार प्रवाह हे मराठी चॅनल आहे, पण त्यांचा तुम्ही आज एकूण त्यांची जर काय गुणवत्ता जी काढतात कशावरनं जे काय असेल ते मूल्यांकन त्याचं जे काय असतं GRP वगैरे तुम्ही काय म्हणता तो ज्या लेवलला ते आहेत तर तिथे कोणी सध्या जाऊ शकत नाही अशा पोझिशनला ते आहेत. पण ती खूप चांगली गोष्ट आहे. तेच असतं की तुम्ही मोठे होता तेव्हा तुम्हाला खूप ग्राउंडेड राहावं लागतं, जमिनीला धरून राहावं लागतं. तर मला वाटतं हे कारण होतं. आणि बेसिकली पुन्हा तेच म्हटलं तुला की कोकण पार्श्वभूमी असलेली मालिका, त्यामुळे मी नाही म्हणण्याचा काही प्रश्नच नव्हता. आणि भूमिका चांगली आहे, आर्थिक गणितं सगळी जुळली. शेवटी अजून काय वेगळं असतं ना या सगळ्या कलाक्षेत्रामध्ये. म्हणजे लोक जे म्हणतात की नाही मला भूमिका फार, मी काही पैशाकडे बघितलं नाही वगैरे, असं काही नसतं. एकतर बहुतांश लोकांकडे चांगलं काम, कामाच्या प्रतीक्षेत असतात लोक, आणि जेव्हा ते काम मिळत नाही तेव्हा तुम्हाला जे येईल ते काम तुम्हाला स्वीकारावं लागतं. अशा पोझिशनला कोणी मान्य करत नाहीत ते, पण मला वाटतं की ते मान्य करावं प्रत्येकाने की ठीक आहे ना, शेवटी काय आहे, तुम्ही कुठे, मला कुठेही तुम्ही टाकलं, तुम्ही नाटकात टाका, सिनेमात टाका, नाही तर तुम्ही सिरियलला टाका, मी काम तर चांगलंच करणार आहे ना, किंवा मला जे येतं काम ते मी चांगलं करण्याचा प्रयत्न करणार आहे. सो ती गोष्ट फार महत्त्वाची आहे. त्यामुळे मला सिरियलमध्ये काही वेगळं असतं का, ह्याच्यामध्ये वेगळं असतं का असं मला नाही वाटत. काम तुम्ही सगळीकडे चांगलं करायचं असतं, मग ते सिरियल असू दे, नाटक असू दे, तर सिनेमा असू दे.
बरोबर. आणि माझ्या मते गिरिजा आहे, तुमची मुलगी दाखवलेली आहे आणि एक सुंदर प्रोमो आउट झाला पहिलाच तो म्हणजे ती नारळाच्या झाडावर सरसर चढते आणि तो प्रोमो आउट झाला. तिला जेव्हा आम्ही विचारलं होतं की अर्थात कोकणी भाषा किंवा मालवणी भाषा शिकायची असेल, तो हेल शिकायचा असेल तर vaibhav सरांची मदत तिला घ्यावीच लागेल आणि म्हणजे चालती बोलती शाळा आहे, तिला खरं तर वेगळं वर्कशॉप घ्यायची गरज नाही आहे. सो तिने आम्हाला सांगितलं बऱ्याच गोष्टी शिकवल्या. काय काय गिरिजाला धडे दिलेत या मालिकेच्या निमित्त?
अगं काय होतं, कुठल्याही भाषेचा फ्लेवर पकडायचा म्हटला ना की ते भाषेतलं गाणं तुम्हाला ऐकू यावं लागतं आधी, कळलं?
अच्छा.
तर त्या प्रॉब्लेम काय होतो आपल्या मुंबई पुण्याच्या लोकांचा, आपण फक्त प्रमाण भाषा धरून ठेवतो आणि आपल्याला ते ग्रामीण म्हटलं की आपल्याला काहीतरी धेडगुजरी कोल्हापुरी आपल्याला माहिती असतं. तर ते तसं नाही आहे. महाराष्ट्रातल्या आमच्याकडे तर असं म्हणतात की दर 20 किलोमीटरवर 16 किलोमीटरवर भाषेचा फ्लेवर बदलतो, बरोबर आहे? तर मग सगळा फ्लेवर तुम्ही नाही आणू शकत, पण एक मालवणी म्हटल्यानंतर काय गो कसा बरा ना, काय सांगलंय तुका, पटला, काय म्हणतस मग असं कळलं. तर हे जो हेल आहे ते गाणं आहे ना त्याच्यातलं.
बरोबर.
मी कोल्हापुरीकडे कसं काय बरं आहे ना, काय भेटला नाही, कुठे आहे हो? तर आता हे जे स्वर आहे त्यातले, तर त्याचा अभ्यास पाहिजे ना.
हां.
तर ती काय बिचारी पुण्याची आहे, बरं ती आहे मुळात गोव्याची, पण ते कसं होतं, गोव्यातलं मूळ आहे पण पुण्यात वाढलेली, मुंबईत सिरियलसाठी कामाला आलेली, त्यामुळे भाषेचं सगळं खोबरच होतं अल्टिमेटली. सो तिला ते मी सांगत होतो की ह्या ह्या गोष्टी याच्यात त्याच्यात पाळायला पाहिजेत, एखादा शब्द येऊ दे, वाक्याचा टोन येऊ दे. काय आहे, मालवणी मला तू प्युअर बोलणं अपेक्षितच नाही आहे, प्रेक्षकांना ते अपेक्षितच नसतं, कारण माहिती आहे मालवणी नाही आहे.
बरोबर.
त्यासाठी त्या मातीत जन्मावं लागतं आणि ती माती तुमच्या नखात जावी लागते, तेव्हाच तुम्ही तिथले असता.
एक्झॅक्टली.
सो मला वाटतं की ते तिने पकडलं त्या प्रोमो पुरतं का होईना, कारण अख्खं ते करायला तेवढं अवघड पण आहे ते एवढे काही, आणि सिरियलला आपण माहिती आहे काम किती असतं ते. सो ते तिने छान पकडलं आणि अर्थातच तिला त्या गोष्टीची मदत झाली.
नक्कीच. आणि खरं तर मालिकेत खूप कलाकार आहेत आणि सुकन्याताई त्यातले खूप छान सगळ्यांच्या आवडत्या व्यक्ती आहेत. पण माझ्या मते तुमचं दोघांचं शूटिंगचं फार काही एकत्र येणं होणार नाहीये किंवा कदाचित फार लेट होणार असेल.
हो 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 हो, लेट आहे.
पण ताईंसोबत करण्याचा काही मानस आहे पुढे की कसं कधी वाटतंय की दोघे एकत्र खूप आधी काम केलं होतं आणि आत्ता एकत्र मालिकेच्या निमित्ताने काम करायला मिळेल?
सुकन्याताई बरोबर मी काम कधीच नाही केलंय, नाटक नाही, सिनेमा नाही, किंवा मग टेलिव्हिजन पण आम्ही कधी एकत्र नाही केलंय. पण सुकन्याताई मला माहिती आहे, तिचं काम बघत बघत आम्ही मोठे झालो आहोत. त्याच्यामुळे या सिरियलच्या निमित्ताने मात्र हे नक्की होईल की पुढे जाऊन आम्ही एकत्र असणार आहोत या सिरियलमध्ये.
नक्कीच. आणि माझ्या मते काल दशावतार इतकं छान सुंदर पार पडलाय आणि त्या प्रोग्रामचा सगळ्यांनी आस्वाद घेतला. पण जेवढी मंडळी तुम्हाला येऊन भेटत होती, काहीतरी तुमच्यापर्यंत पोहोचलं होतं असं आम्ही कुठेतरी मागून दिलं, काही चिठ्ठी असेल का काही असेल, काय पोहोचलं तुमच्यापर्यंत, प्रेक्षकांनी काय पोहोचवलंय?
नालायकपणा आहे हा सुकन्याताईचा, नालायकपणा. अरे मी त्या इंटरव्ह्यूमध्ये सांगत होतो की माझी मुलगी आहे आणि मला काही काय म्हणतो आपण त्याला, माझं लग्न झालंय पण बायको लवकर गेली आणि मुलगी तिचं संगोपन सगळं माझ्यावरच पडलं. तर मी आईची आणि बापाची माया तिला देऊन तिला वाढवली आणि मला बायको नाही आहे. तर हे मी सांगितलं इंटरव्ह्यूमध्ये. तर माहीत नाही त्या माणसाने मला बायकोने एवढंच ऐकलं की काय, त्याने त्याचं वधूवर सूचक मंडळाचं कार्ड मला आणून दिलं आणि तो म्हणाला, सर बघा. अहो म्हटलं हे तुम्ही मला का दिलं? नाही नाही ते तुम्ही म्हणलात ना तुम्हाला बायको नाही. अहो म्हटलं ते सिरियलमध्ये असू दे हो, कधीतरी उपयोगाला येईल. म्हणजे हे काय लॉजिक मला कळलंच नाही त्या माणसाचं. आणि ते बरोबर ते ऐकायला आणि पाहायला ती तिकडे होती आणि तिनं आता ते सगळीकडे पसरवलं.
आता पण कोकणची माणसं आहेत, काल येऊन भरपूर भेटली असतील, बोलली असतील, तर आता काय गप्पा झाल्या आणि एकंदर पुन्हा ते म्हणतात ना की जिव्हाळा असतो कोकणी माणसांचा आणि त्यांनी तुम्हाला प्रत्येक वेळेला पाहिलंच आहे छान वेगवेगळ्या भूमिकेतनं आणि ती भाषा घेऊन प्रत्येक वेळेला. सो आता त्यांच्याशी काय बोलणं झालं आणि किती जण येऊन भेटले आणि काय सांगितलं मुळात प्रेक्षक?
काही नाही, प्रेक्षकांना उत्सुकता आहे या मालिकेबद्दल. 28 एप्रिलपासून रात्री 8 वाजता आमची मालिका आहे, कोण होतीस तू काय झालीस तू. काय आहे, स्टार प्रवाहावर खूप प्रेम करणारे लोक आहेत, म्हणजे अख्खी संध्याकाळ त्यांची 7 वाजल्यापासून स्टार प्रवाहावर जाते. त्यामुळे हा आमचा खूप सुंदर टाईम स्लॉट आहे 8 वाजताचा आणि मला वाटतं तो खूप प्रॉमिसिंग आहे आणि एक दमदार शो, जो ओरिजिनल शो आहे, असा शो माझ्या मते स्टार प्रवाह आणि सतीश राजवाडे आणि त्यांची टीम घेऊन येते. सो प्रेक्षकांना ही काय म्हणतो आपण त्याला, आवाहन आहे की तुम्ही हा शो नक्की बघा, हा तुम्हाला शो नक्की आवडेल आणि हा आहे कोकणच्या मातीमधला शो. धन्यवाद.
Thank you so much Vaibhav sir आणि पुन्हा एकदा खूप खूप शुभेच्छा नवीन.
Thank you, thank you.